नमस्कार, मी वासुदेव विश्वनाथ बापट, राहतो बोरिवलीला आणि माझं दहिसरला चष्म्याचं दुकान आहे. तर माझ्या दुकानात जे कस्टमर येतात त्यांचे डोळे तपासणी करून नंबर काढून मी चष्मा बनवत असतो. काही वर्षापूर्वीचा एक अनुभव तुम्हाला सांगतो. एक गृहस्थ माझ्याकडे आले होते, वय 50च्या पुढे, आणि काही केल्या त्यांचा नंबर प्रॉपर निघत नव्हता. अनेक प्रकारे प्रयत्न, प्रत्येक वेळी काहीतरी इरॅटिक आणि वेगवेगळे रिझल्ट्स येत होते. तर मी त्यांना विचारलं, म्हटलं तुम्हाला काय डायबिटीज, ब्लड प्रेशर यातलं काय आहे का? तर म्हणे नाही, तसला त्रास मला काही नाही आहे. म्हटलं वय किती? तर 50च्या पुढे, 55 वय होतं त्यांचं. तर मग म्हटलं तुम्ही याआधी कधी डॉक्टरकडे नंबर तपासून घेतलाय का, डोळे तपासून घेतले का? तर म्हणे नाही, डॉक्टरकडे मी कधीच नाही गेलो, मी नेहमी चष्म्याच्या दुकानातनंच बनवतो चष्मा, कारण ते फ्री I testing असतं. म्हटलं ठीक आहे, फ्री I testing असतं म्हणून बनवता हा विषय वेगळा, पण म्हटलं आता तुमचं वय 55 आहे, एकदा डोळ्याचं मेडिकल चेकअप व्हायची गरज आहे म्हटलं, कारण आम्ही चष्म्याचे डॉक्टर आहोत, आम्ही काय डोळ्याचे डॉक्टर नाही. तर चष्म्याचा आतून कंप्लीट मेडिकल चेकअप या एजमध्ये एकदा तरी व्हायला पाहिजे, तर तुम्ही ते करून घ्या. कारण त्यांच्या डोळ्यात बॅटरी मारल्यावर मला शंका आली होती, काय म्हटलं काही यांना काही आजार असू शकेल. तर ते आले, 4 दिवसांनी आले माझ्याकडे आणि म्हणाले मी डोळे दाखवले डॉक्टरांना, डॉक्टरांनी डोळे तपासले आणि 500 रुपये मी त्यांना दिले, पण माझे 500 रुपये फुकट गेले. म्हटलं का हो फुकट गेले पैसे असं का म्हणता? तर म्हणजे डॉक्टर म्हणाले तुम्हाला कसलाही डोळ्याचा आजार नाही आहे. अरे म्हटलं डोळ्याचा आजार कुठला नाही डॉक्टरने सांगितलं तर ही आनंदाची बातमी आहे ना. म्हणजे माझ्या मनात शंका होती ती रूल आउट झाली, आपले डोळे निरोगी आहेत, 500 रुपये दिल्यानंतर याची खात्री झाली, ही आनंदाची गोष्ट नाही का? म्हणजे तुम्हाला जर डॉक्टरने सांगितलं असतं तुम्हाला कॅटरॅक्टचं ऑपरेशन करायचं आहे किंवा ग्लुकोमा आहे, अमुक ट्रीटमेंट चालू करा, तर ते पैसे वसूल झाले असते का आपले? आता काय बोलायचं अशा माणसांना? पण ठीक आहे, असतात अशी काही मुलखा वेगळी माणसं. मगाशी मी बोलून गेलो की फ्री I testing आहे म्हणून चष्म्याच्या दुकानात लोक येतात, पण यातले काही लोक मला असे लबाड भेटले की ते केवळ फ्री I टेस्टिंगचा गैरफायदाच घेण्याकरता आपल्याकडे येतात. त्यांना मुळात चष्मा बनवायचाच नसतो आपल्याकडे, त्यांचं कुठेतरी काका मामाचं काळबादेवीला दुकान असतं आणि तो सांगतो कुठून तरी नंबर काढून आण तुझा, मग मी तुला स्वस्तात चष्मा बनवून देतो. पण डॉक्टरकडे नंबर काढायला गेलं तर 500-700 रुपये खर्च होतात, अपॉइंटमेंट घ्यायला लागते. हे सगळं टाळण्यासाठी चष्म्याच्या दुकानात बहाणा करून यायचं, नंबर काढायचा, नंबर काढल्यानंतर नंबर फ्रेम आपण दाखवायला लागलं की फ्रेम बघता बघता त्या कागदावर लिहिलेलं आपलं काही माझं सुरुवातीला एवढं लक्ष नसायचं, तर कागदावरचा नंबर ते हळूच नोट करायचे आणि मग फ्रेम पसंत पडत नाही असा बहाणा करून निघून जायचं. तर म्हटलं आपल्या लोक गैरफायदा घेणारे लोक आपल्याला भेटायला लागले, त्याला काहीतरी मार्ग काढला पाहिजे. म्हणून फ्री I testing आहे ना असं कोणी विचारलं की मी सांगतो फ्री I testing म्हणजे माझ्याकडे जे चष्मा बनवतात त्यांच्यासाठी ते फ्री आहे, जे माझ्याकडे चष्मा बनवत नाहीत त्यांना 300 रुपये माझ्या मेहनतीचे द्यावे लागतात.
बरं, पण मग मला आत्ता फ्रेम नाही पसंत पडली तर? मग म्हटलं एक काम कर, तू आधी चष्म्याची फ्रेम पसंत कर, तुझा माझा खर्चाचा हिशोब जमतो का बघूया आणि मगच मी नंबर काढतो, आणि मग नंबर बरोबर आला तर चष्मा बनव, नाही तर तुला परवडली असेल तर फ्रेम नुसती घेऊन जा आणि मग कुठेही बनव, असं सांगायला मी सुरुवात केली. मग काही वेळेला नाही आत्ता पण मग मला तुम्ही नंबर सांगा, मी आईबाबांना घेऊन येतो, मग मला फ्रेम आता एकट्याला नाही पसंत करता येते. मग एक काम कर बाळा, तू 300 रुपये डिपॉझिट ठेव माझ्याकडे आणि आईबाबांना घेऊन ये, 8 दिवसांनी केव्हा ये. म्हणे आत्ता नाही मला बनवायचं. म्हटलं तू 8 दिवसांनी आला तरी चालेल, मग तुझ्याकडे पैसे असतील तेव्हा ये आईबाबांना घेऊन आणि मग बनवूया, आणि मग हे तू बनवशील चष्मा तेव्हा ह्यातनं मी तुला 300 रुपये वजा करून देईन तुझे, असं सांगून मग मी त्यांना ठकास महाठक बनायला सुरुवात केली. आणि मग ती टेंडन्सी येणारे लोक आता मला ओळखता येतात आणि मी असा कोणाला गैरफायदा घेऊ देत नाही. तर आमच्या ह्या चॅनलवरचे कार्यक्रम तुम्हाला आवडत असतील, अनुभव कथन आवडत असेल तर Like, Share आणि Subscribe करा आमचा चॅनल. धन्यवाद.